नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्यसेवक प्रश्न उत्तरे बघणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर सुरू करूया. प्रौढ मूलपेशी प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या स्रोतातून प्राप्त होतात? तर वरील सर्व स्रोतामधून प्राप्त होतात. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहितीसुद्धा आपण इथे बघणार आहोत. मूलपेशी स्रोत यांच्या आधारावर प्रकार. भ्रूणीय मूलपेशी मानवी शरीरातील 220 प्रकारच्या पेशी यापासून बनतात. वयस्क प्रौढ मूलपेशी. मूलपेशी या अविभेदित प्राथमिक स्वरूपाच्या आणि स्वतःची पुनरावृत्ती करण्याची क्षमता असलेल्या असतात व सर्व मानवी पेशींच्या पालक पेशी असतात. त्यांच्या या गुणधर्माला बहुविधता असे म्हणतात. नेक्स्ट, टेरिस विटाटा ही नेचे जातीतील वनस्पती जमिनीतून रिकामी जागा धातू शोषून घेते, तर अर्सेनिक धातू शोषून घेते. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहिती. जैव उपाययोजना. टेरिस विटाटा अर्सेनिक, जनुकीय उत्परिवर्तित मोहरी सेलेनियम, सूर्यफूल युरेनियम आणि अर्सेनिक, डिओनोकोकस रेडिओडन्स अणुकचऱ्यातील. नेक्स्ट, खालीलपैकी कोणती आपत्ती ही मानवनिर्मिती प्रकारची नाही? तर जंगल वणवा ही मानवनिर्मिती प्रकारची नाही आहे. जंगल वणवा हा वनस्पतीजन्य प्रकार आहे. याचा प्रकाराला जैविक आपत्तीचा प्रकार म्हणून देखील ओळखले जाते. नेक्स्ट, अवर्षण आणि दुष्काळ या कोणत्या प्रकारच्या आपत्ती आहेत? तर हवामानशास्त्रीय या प्रकारच्या आपत्ती आहेत. त्याचबरोबर काही माहिती. आपत्तीचे परिणाम बघणार आहोत. आर्थिक, सामाजिक, पर्यावरणीय, राजकीय, प्रशासकीय आणि व्यवस्थापकीय, वैद्यकीय इत्यादी आपत्तीचे परिणाम आहेत. नेक्स्ट, राष्ट्रीय जैवतंत्रज्ञान मंडळाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर 1982ला राष्ट्रीय जैवतंत्रज्ञान मंडळाची स्थापना करण्यात आलेली आहे. नेक्स्ट, गोल्डन राईस या तांदळाच्या जातीमध्ये रिकामी जागा जीवनसत्व निर्माण करणारे जनुक टाकण्यात येते, तर अजीवनसत्व निर्माण करणारे जनुक टाकण्यात येते. नेक्स्ट, आधुनिक आवर्त सारणीत एकूण किती खंडामध्ये विभागलेली आहे? तर एकूण 4 खंडामध्ये विभागलेली आहे. ते 4 खंड कोणते ते सुद्धा आपण इथे बघणार आहोत. ते 4 खंड आहेत एस खंड, पी खंड, डी खंड आणि एफ खंड हे आहेत. डी खंडातील मूलद्रव्यांना संक्रमक मूलद्रव्य असे म्हटले जाते. नेक्स्ट, आधुनिक आवर्त सारणीतील उभ्या ओळींना रिकामी जागा असे म्हणतात आणि त्यांची संख्या रिकामी जागा एवढी असते. तर आधुनिक आवर्त सारणीमधील उभ्या ओळींना आवर्तन असे म्हटले जातात आणि त्यांची संख्या 18 एवढी असते. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहिती, त्याचबरोबर आधुनिक आवर्त सारणीमधील ज्या काही आडव्या ओळी असतात त्या आडव्या ओळींना आवर्त असे म्हटले जाते आणि या आवर्ताची संख्या 7 एवढी असते. खूप IMP question आहेत, नोट डाऊन करून घ्या. नेक्स्ट, मेंडेलिव्हच्या आवर्त सारणीनुसार मूलद्रव्याचे गुणधर्म हे त्यांच्या रिकामी जागाचे आवर्तीफल असतात, तर अणुवस्तुमानाचे आवर्तीफल असतात. जर आधुनिक आवर्त सारणी म्हटलं तर मूलद्रव्याचे गुणधर्म हे त्याच्या अणुअंकाचे आवर्तीफल असतात. नेक्स्ट, केपलरच्या ग्रहाच्या गतिविषयक तिसऱ्या नियमानुसार सूर्याची परिक्रमा करणाऱ्या ग्रहांच्या आवर्तनाचा वर्ग हा ग्रहांच्या सूर्यापासूनच्या सरासरी अंतराच्या रिकामी जागाला समानुपाती असतो, तर घनाला समानुपाती असतो. नेक्स्ट, वजनाचे SI एकक काय आहे असते? तर न्यूटन हे वजनाचे SI एकक असते. नेक्स्ट, ग्रहांच्या गतिविषयक 3 नियम कोणी मांडले? तर जोहान्स केप्लर्स यांनी मांडलेले आहेत. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहितीसुद्धा आपण इथे बघणार आहोत. केप्लरचे ग्रहाच्या गतिविषयक 3 नियम कोणते ते सुद्धा आपण इथे बघणार आहोत. ग्रहांची कक्षा ही लंबवर्तुळाकार असून सूर्य त्या कक्षेच्या एका नाभीवर असतो. त्याचबरोबर ग्रहाला सूर्याशी जोडणारी सरळ रेषा ही समान कालावधीत समान क्षेत्रफळ व्यापते. तिसरी आहे सूर्याची परिक्रमा करणाऱ्या ग्रहाच्या आवर्तकालाचा वर्ग हा ग्रहाच्या सूर्यापासूनच्या सरासरी अंतराच्या घनाला समानुपाती असतो. हे त्यांच्या गतिविषयक 3 नियम आहेत. नेक्स्ट, अवकाशात पाठवण्यात आलेल्या जागतिक पहिल्या कृत्रिम उपग्रहाचे नाव काय आहे? तर स्पुटनिक 1 हे पहिल्या कृत्रिम उपग्रहाचे नाव आहे. ज्याप्रमाणे जगाचा पहिला कृत्रिम उपग्रह आहे स्पुटनिक 1, त्याचप्रमाणे भारताचा कृत्रिम उपग्रह आहे आर्यभट्ट हा.
नेक्स्ट, 1984 साली अवकाशात जाणाऱ्या पहिल्या भारतीय अंतराळवीराचे नाव काय आहे? तर राकेश शर्मा हे आहे. राकेश शर्मा हे 8 दिवस अवकाशात होते आणि हे रशिया या देशाच्या मदतीने अवकाशात गेलेले आहेत. नेक्स्ट, अवकाशात जाणाऱ्या पहिला मानव युरी गागरीन हा कोणत्या देशाचा होता? तर रशिया या देशाचे होते. नेक्स्ट, साध्या सूक्ष्मदर्शकाच्या साहाय्याने वस्तूची रिकामी जागा पट मोठी प्रतिमा मिळवता येते. तर 20 पट मोठी प्रतिमा मिळवता येते, 20 पट एवढी. नेक्स्ट, आपल्या डोळ्यासमोरून वस्तू दूर केल्यानंतरही किती सेकंदापर्यंत वस्तूच्या प्रतिमेचा दृष्टीपटलावर परिणाम तसाच राहतो? तर 16 सेकंदापर्यंत तसाच राहतो. नेक्स्ट, निरोगी मानवी डोळ्यांचे सुस्पष्ट दृष्टीचे लघुत्तम अंतर रिकामी जागा असते. तर 25 cm एवढे असते. नेक्स्ट, मानवी डोळ्यांच्या कोणत्या भागातून प्रकाश आत प्रवेश करतो? तर पारपटेल यामधून प्रकाश आत प्रवेश करतो. त्याचबरोबर काही थोडीशी माहिती इथे बघणार आहोत. तर या पारपटलाच्या मागे बुबुळ असते आणि बुबुळाच्या मागे असते बाहुली. तर प्रकाशाचे नियंत्रण हे बाहुली करत असते. नेक्स्ट, प्रकाश एका पारदर्शक माध्यमातून दुसऱ्या पारदर्शक माध्यमात जात असताना त्यांची दिशा बदलते, त्याला प्रकाशाचे रिकामी जागा म्हणतात. तर त्याला प्रकाशाचे परावर्तन असे म्हटले जाते. नेक्स्ट, ताऱ्यांचे लुकलुकणे आणि सूर्य क्षितिजांच्या थोड्या खाली असताना देखील आपल्याला दिसतो, ही कशाची उदाहरणे आहेत? तर ही प्रकाशाचे अपवर्तन याची उदाहरणे आहेत. नेक्स्ट, भिंगाच्या शक्तीचे एकक रिकामी जागा हे आहे. तर डायॉप्टर हे भिंगाच्या शक्तीचे एकक आहेत. नेक्स्ट, किती डिग्री तापमानाला पाण्याची घनता सर्वाधिक असते? तर 4 डिग्री सेल्सिअस तापमानाला पाण्याची घनता सर्वाधिक असते. त्याचबरोबर 4 डिग्री सेल्सिअसला पाण्याचे आकारमान सर्वात कमी असते. हे सुद्धा IMP question आहे, नोट डाऊन करून घ्या. उष्णतेचे CGS पद्धतीतील एकक काय आहे? तर कॅलरी हे उष्णतेचे CGS पद्धतीतील एकक आहे. जूल हे SI पद्धतीचे एकक आहे. तसेच अर्ग हे ऊर्जेचे CGS पद्धतीचे एकक आहे.
नेक्स्ट, शुक्राणूला खूप मोठ्या प्रमाणावर ऊर्जेची आवश्यकता असते, त्यासाठी त्यांच्यामध्ये रिकामी जागा ही शर्करा असते. तर फ्रुक्टोज ही शर्करा असते. नेक्स्ट, जेव्हा परागणक्रिया एकाच फुलात किंवा एका झाडाच्या दोन फुलात होते त्यास रिकामी जागा असे म्हणतात. तर त्यास स्वयंपरागण असे म्हटले जाते. परपरागण हे एकाच जातीच्या मात्र दोन भिन्न वनस्पतीच्या मधील फुलांमध्ये होत असते. परपरागण हे आणि स्वयंपरागण हे एकाच फुलात किंवा एका झाडाच्या दोन फुलांमध्ये होत असते. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या सजीवांचे प्रजनन हे मुकुलायन या पद्धतीने होते? तर हायड्रा या. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहिती. प्राणी व विभाजनाचे प्रकार. साधे द्विविभाजन अमिबा, आडवे द्विविभाजन पॅरामेशिया, उभे द्विविभाजन युग्लिना, बहुविभाजन अमिबा, खंडीभवन स्पायरोगॅरा सायकॉन, तसेच पुनर्जनन प्लॅनेरिया. नेक्स्ट, रंध्रीय प्राण्याच्या पॅरिफेरा प्राणीसंघ शरीरात कोणत्या वैशिष्ट्यपूर्ण पेशी असतात? तर कॉलरा ह्या पेशी असतात. ह्यामध्ये समावेश होतो सायकॉन, इस्पोजिया, अंघोळीचा स्पंजा, हायलोनिया इत्यादी. नेक्स्ट, अमिबा या प्राण्याचे शरीर कोणत्या प्रकारची शारीरिक समिती दाखवते? तर असममित शरीर या प्रकारची सममिती दाखवते. त्याचबरोबर शारीरिक समितीचे उदाहरणे बघणार आहोत. अरीय सममिती हायड्रा, तारामासा इत्यादी. गोलीय सममिती सी अर्चिन. द्विपार्श्व सममिती बेडूक, उंदीर, माणूस, मासे, पक्षी इत्यादी. असममित अमिबा, पॅरामेशियम, पायला इत्यादी. नेक्स्ट, ज्या पदार्थाच्या केवळ उपस्थितीमुळे रासायनिक अभिक्रियेचा दर बदलतो परंतु त्या पदार्थामध्ये मात्र कोणताही रासायनिक बदल होत नाही अशा पदार्थाला रिकामी जागा म्हणतात. तर अशा पदार्थाला उत्प्रेरके असे म्हटले जाते. नेक्स्ट, पेशींमधील श्वासनादरम्यान रिकामी जागा अभिक्रिया घडत असते. तर रेडॉक्स अभिक्रिया घडत असते. नेक्स्ट, राष्ट्रीय पेशी संशोधन संस्था खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर पुणे या ठिकाणी आहे राष्ट्रीय पेशी संशोधन संस्था ही. Next, centre for DAN finger printing and डायग्नोस्टिक्स हे कोणत्या शहरात आहे? तर हैदराबाद या शहरामध्ये आहे. नेक्स्ट, भारत देशाचा राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन कायदा किती सालचा आहे? तर 2005चा हा कायदा आहे. नेक्स्ट, राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष कोण असतात? तर पंतप्रधान हे राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष असतात. नेक्स्ट, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष कोण असतात? तर जिल्हाधिकारी हे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष असतात. नेक्स्ट, रिकामी जागा या जीवाणूचा जैविक खत म्हणून वापर केला जातो. तर वरील सर्व जीवाणूंचा जैविक खत म्हणून वापर केला जातो. नेक्स्ट, खालीलपैकी कोणता प्राणी वर्ग हा पृष्ठवंशीय प्राणी उपसंघाचा भाग नाही? तर मिक्झिन हा प्राणीवर्ग पृष्ठवंशीय प्राणी उपसंघाचा भाग नाही आहे. नेक्स्ट, प्राण्यांच्या उत्क्रांती क्रमानुसार पूर्णपणे भूचर होऊन सरपटणारे पहिले प्राणी रिकामी जागा आहेत. तर सरीसृप हे पहिले प्राणी आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर काही डाऊट असल्यास कमेंट करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.